शिक्षण क्षेत्रातील ताज्या घडामोडी पहा फक्त K B news T V Maharashtra या चॅनलवर.
जुनी पेन्शन योजनेसंदर्भात मुंबई उच्च न्यायालयाच्या नागपूर खंडपीठाने नोंदवले महत्त्वपूर्ण निरीक्षण. शासकीय नोकरीवर लागलेल्या कर्मचाऱ्यांच्या पदाच्या मंजुरीची तारीख कोणतीही असली तरी नियुक्तीची तारीख हीच निर्णायक मानली जाईल, असे महत्त्वपूर्ण निरीक्षण मुंबई उच्च न्यायालयाच्या नागपूर खंडपीठाने जुनी पेन्शन योजनेसंदर्भात नोंदवले. वडिलांच्या मृत्यूनंतर अनुकंपा तत्त्वावर नोकरीवर लागलेल्या ऑगस्टिन अँथनी थॉमस यांनी उच्च न्यायालयात याचिका दाखल केली होती. त्यांची नियुक्ती सप्टेंबर दोन हजार तीनमध्ये वडिलांच्या निधनानंतर अनुकंपा तत्त्वाच्या आधारावर लिपिकपदी झाली होती. मात्र नियुक्तीला मंजुरी डिसेंबर दोन हजार आठमध्ये मिळाली. शासनाने युक्तिवाद केला की थॉमसच्या पदासाठी मंजुरीची तारीख दोन हजार पाच नंतरची असल्याने त्यांना जुनी पेन्शन योजना लागू होणार नाही. न्यायमूर्ती अनिल एस किलोर आणि न्यायमूर्ती वृषाली जोशी यांच्या खंडपीठाने हा युक्तिवाद फेटाळला. मद्रास हायकोर्टासह पूर्वीच्या निर्णयांचा दाखला देत खंडपीठाने स्पष्ट केले की नियुक्तीची तारीख आणि मंजुरीची तारीख या वेगळ्या बाबी आहेत. प्रशासकीय कारणामुळे मंजुरी उशिरा मिळू शकते, परंतु त्याचा परिणाम नियुक्तीच्या मूळ तारखेवर होणार नाही. सप्टेंबर दोन हजार तीनमध्ये त्यांची लिपिकपदी नियुक्ती करण्यात आली. तथापि शैक्षणिक प्रशासनाकडून त्यांच्या नियुक्तीला प्रत्यक्ष मंजुरी मिळण्यासाठी तब्बल पाच वर्षे लागली आणि मंजुरीची तारीख डिसेंबर दोन हजार आठ अशी दाखवण्यात आली. दरम्यान राज्य शासनाने दोन हजार पाचपासून नवीन निवृत्ती योजना लागू केली. मंजुरीची तारीख कटऑफ नंतरची असल्यामुळे थॉमस यांना जुनी पेन्शन योजनेचा लाभ मिळणार नाही, असा युक्तिवाद शासनाने केला. या प्रकरणात शासनाच्या वतीने ज्येष्ठ विधिज्ञ मयुरी देशमुख आणि विधिज्ञ एस एस सन्याल यांनी युक्तिवाद केला, तर याचिकाकर्त्यांची बाजू ज्येष्ठ विधिज्ञ पी ए अभ्यंकर यांनी मांडले. न्यायमूर्ती अनिल किलोर आणि न्यायमूर्ती वृषाली जोशी यांच्या खंडपीठाने हा मुद्दा गांभीर्याने विचारात घेतला. नियुक्तीची तारीख आणि मंजुरीची तारीख या दोन समान बाबी नाहीत. एखाद्या पदाला प्रशासकीय कारणास्तव मंजुरी उशिरा मिळू शकते. रिक्त पद, अर्थसंकल्पीय मान्यता किंवा विभागीय प्रक्रिया यामुळे उशीर होणे शक्य आहे, पण या कारणामुळे नियुक्तीची मूळ तारीख बदलत नाही, असे निरीक्षण खंडपीठाने नोंदवले. न्यायालयाने स्पष्ट केले की नियुक्ती कटऑफ तारखेपूर्वी झालेली असताना केवळ मंजुरी उशिरा मिळाली म्हणून कर्मचाऱ्याला जुन्या पेन्शन योजनेपासून वंचित ठेवणे अन्यायकारक आहे. खंडपीठाने सांगितले की प्रशासकीय विलंबामुळे कर्मचाऱ्यांच्या सेवाशर्तीवर गदा येता कामा नये. कटऑफ तारखेपूर्वी नियुक्त झालेल्या सर्वांना जुन्या पेन्शन योजनेचा लाभ मिळणार आहे. त्यामुळे थॉमस यांच्या बाजूने निर्णय देत त्यांना जुनी पेन्शन योजना लागू करण्याचे निर्देश न्यायालयाने दिले आहे. उच्च न्यायालयाच्या या निर्णयामुळे शासन मान्यतेसाठी विलंब झालेल्या हजारो कर्मचाऱ्यांना दिलासा मिळण्याची शक्यता आहे. विशेषतः दोन हजार पाचच्या कट ऑफ पूर्वी प्रत्यक्ष सेवेत दाखल झालेले पण मंजुरी उशिरा मिळाल्याने जुन्या पेन्शन योजनेपासून वंचित ठरवले गेलेल्या कर्मचाऱ्यांना या निर्णयाचा लाभ निश्चित होऊ शकतो.
शिक्षण क्षेत्रातील ताज्या घडामोडी पहा फक्त K B news T V Maharashtra या चॅनल.